नमस्कार, जय महाराष्ट्र. ठाकरेंचा मोठा मास्टरस्ट्रोक, निवडणुकांच्या तोंडावर ठाकरेंचा बोलबाला, पक्षप्रवेशाची मोठी खबर, आमदार खासदार करणार जाहीर पक्षप्रवेश, वाढणार ठाकरेंचं बळ, शिंदेसहित भाजपला मोठा दणका, काय आहे सविस्तर नक्की जाणून घेऊया. लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी पाहता सर्वच पक्षांनी सभा, बैठका, मेळावे सुरू केले आहेत. यात ठाकरेही कुठे कमी पडताना दिसत नाहीत. संपूर्ण महाराष्ट्र पिंजून काढत महाराष्ट्रातील जनतेशी संवाद साधत आपल्या पक्षाला बळकटी देताना दिसत आहेत. जनतेचा विश्वास संपादन करत जनतेचा प्रतिसाद ठाकरेंना मिळत असल्याचं चित्र संपूर्ण महाराष्ट्रात पाहायला मिळत आहे. भाजपला सध्या एवढी भीती वाटू लागली आहे की त्यांनी मनसेचं राज ठाकरे यांनासुद्धा सोबत घेतलं आहे. ठाकरेंनीही सर्वांना आपल्या पक्षाचे दरवाजे खुले केले आहेत. यात आजी माजी खासदार ठाकरेंकडे पक्षप्रवेश करणार असल्याची माहिती समोर आली आहे. जळगाव, सोलापूर, पश्चिम महाराष्ट्रात तसेच मराठवाड्यातील माजी खासदार तसेच आमदार पुन्हा मातोश्रीवर येऊन पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंना साथ देणार असल्याची माहिती अंबादास दानवे यांनी दिल्याने लवकरच या आमदार आणि खासदारांचे पक्षप्रवेश होऊन ठाकरेंच्या शिवसेनेची ताकद अधिक वाढेल, याचा मोठा फायदा लोकसभा निवडणुकांसाठी होणार असल्याचं बोललं जात आहे.